मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर खाजगी आणि सहकारी साखर कारखाने आहेत. त्यामुळे ऊसाचे क्षेत्र देखील मराठवाड्यात झपाट्याने वाढले आहे. ऊस शेती आणि साखर कारखाने यांच्या समन्वयातून मराठवाड्याचा विकास आणि शेतकऱ्यांचा देखील फायदा होताना दिसत आहे. या अनुषंगानेच परभणीच्या पोखरणी येथे मराठवाडा स्तरीय विभागीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्रात सर्व सहकारी आणि खाजगी साखर कारखान्यातील शेती विभागातील कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला. या चर्चासत्रात ऊस विकासाची गरज आणि त्यासाठी करावयाची उपाययोजना, कारखाना कार्यक्षेत्रात AIचे महत्त्व आणि त्यासाठीची उपाययोजना, ऊस लागवड आणि हंगामनिहाय ऊसाची आवश्यकता, तोडणी वाहतुकीचे वेळापत्रक यासह अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली.
आज पोखरणी या ठिकाणी मराठवाड्यातले जे साखर कारखाने आहेत त्यांच्या समस्यांच्या अनुषंगाने चर्चासत्र या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि यामध्ये कारखान्यांशी निगडीत ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी वेगवेगळे तज्ज्ञ या ठिकाणी उपस्थितांना मार्गदर्शन करतायत.
बाहेरच्या कार्यक्रमात आल्यासारखं. एक तर आपण BSc agri, MSc agri मी केलं, MBA केलं, कारखान्यामध्ये ओव्हरसिअर म्हणून काम केलं, ऊस पुरवठा अधिकारी म्हणून काम केलं, ऊस विकास म्हणून पण केलं, मुख्य शेतकरी अधिकारी म्हणून आणि शेवटी कार्यकारी संचालक.
या निमित्ताने पोलिसांच्या संदर्भातले जे प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी आम्हाला देखील इकडे निमंत्रित केलेलं होतं. या निमित्ताने साखर कारखान्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवणुकीसाठी पोलीस हे कटिबद्ध आहेत आणि ज्या काही समस्या कारखान्यांच्या असतील त्या मोकळेपणाने त्यांनी पोलीस स्टेशनपर्यंत घेऊन याव्यात, अशा प्रकारचं एक आवाहन या निमित्ताने आम्ही केलेलं आहे.
त्यामुळं आपल्या शेती खात्याच्या प्रत्येक स्तरातील काय कामकाज आहे, कुठे काय अडचणी आहेत आणि काय करायला पाहिजे हे त्या त्या वेळेला माझ्या मनामध्ये ठसकले.
आणि कारखान्यांच्या समस्येसाठी आम्ही सर्व पोलीस स्टेशनला त्यांच्या समस्या सोडवणुकीसाठी तशा प्रकारचे लेखी पत्र देखील निर्गमित करणार आहोत.
आणि नंतर कार्यकारी संचालक झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये मी जिथं जिथं काम केलं तिथं शक्यतो सुधारणा करण्याचा प्रयत्न केला.
खरं तर मी माझ्या जीवनातील सर्वात आनंदाचा क्षण आजचा दिवस मी माझ्या जीवनामध्ये सुवर्ण अक्षराने लिहील असं मला मराठवाड्यातील सर्व साखर कारखान्यातील अधिकारी, कर्मचारी आणि आमचे सर्व जे मान्यवर आहेत यांनी भरभरून साथ दिल्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करेन. आणि हा कार्यक्रम आमच्या जसा विचार केला होता त्या विचाराच्याही पलीकड सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला. आज आम्हाला अक्षरशः सभागृह कमी पडलं. सभागृहाच्या मध्ये जेवढे कर्मचारी बांधव होते तेवढेच बाहेर सुद्धा होते. मी उमाप साहेबाचे खरोखरच आभार मानतो. त्यांनी अभिवचन दिलं व तुमच्या ज्या ज्या काही अडीअडचणी असतात त्या सोडण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करीन.
जे आयोजित केलं आणि त्यामध्ये सर्व शेतकरी अधिकारी, ऊस विकास अधिकारी या सर्वांना एकत्रित बोलवण्याचा जो इथे घाट घातला आहे, त्या नियोजन समितीचे मी सर्वप्रथम आभार मानतो. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाला माननीय रावल साहेब उपस्थित राहिले, त्यामुळे आज या शेती अधिकाऱ्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यानी त्यांना कारखान्याला तोंड द्यावं लागतं. उदाहरणार्थ मजूर भरतीचे म्हणा किंवा कारखान्याला ऊस कमी पडतो या दृष्टिकोनातून ज्या समस्या येतात त्या सगळ्या समस्याचं निराकरण मला वाटतं रावल साहेब निश्चित करतील. आणि याचप्रमाणे मी आपल्याला आता सांगतो की असंच एक अधिवेशन आम्ही आता पुढच्या महिन्यामध्ये साधारणपणे पुण्यात एक घेणार आहे आणि त्याच महिन्यामध्ये कोल्हापूरला एक अधिवेशन असं घेणार आहे. त्या ठिकाणी देखील सर्व शेतकरी अधिकारी आम्ही बोलवतोय. आणि मूळ म्हणजे शेतकरी हा केंद्रबिंदू मानून त्याच्यावर आपल्याला काम करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही आम्ही बघितलं यावर्षी फक्त 45 दिवस ते 47 दिवस काही काही कारखाने चालले, त्याचा ब्रेक इव्हन पॉईंट पण मिळाला नाही. अशा ठिकाणी सगळ्या कारखान्यांचे FRP आज थकीत आहेत. त्यामुळे FRP थकीत झाल्या म्हणजे पर्यायाने शेतकरी थकीत झाला आणि त्याच्यामुळे त्याला यावर्षी 31/3 त्याचे खाते बाहेर करता आले नाहीत. आणि या सगळ्या मोठ्या समस्या आता समोर आलेल्या आहेत आणि यासाठी आपल्याला ऊस विकासावर जोर देणं निश्चित कर्मप्राप्त आहे. कारण महाराष्ट्राची जर आपण सरासरी पाहिली तर 28 टनाची आहे आणि ही जर सरासरी आपण वाढली नाही तर एका बाजूला 210 कारखाने कार्यरत झालेले आहेत. हे सगळे साखर कारखाने सांगाडे म्हणून तयार होतील याच्यात तिळमात्र शंका नाही. म्हणून सगळ्या कारखान्याच्या अध्यक्षांनी, सगळ्या कारखान्याच्या मॅनेजमेंटने हे विचारात घ्यायला पाहिजे की ऊस विकास विभाग आता हा वेगळा करून त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बांधापर्यंत मार्गदर्शन करणं गरजेचं आहे आणि त्याचं दर एकरी उत्पादन वाढवणं गरजेचं आहे आणि दर एकरी उत्पादनाचा खर्च कमी करणं गरजेचं आहे. यावर आपण भर दिला तर निश्चितप्रमाणे आपल्याला पुढच्या वर्षी किंवा भविष्यात 200 दिवस कारखाने चालू झाल्याशिवाय राहणार नाही यात मला शंका वाटत नाही.